सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. कागल तालुक्यातील कसबा सांगाव इथं शुक्रवारी दुपारी घरफोडीची घटना उघडकीस आली आहे. अज्ञात चोरट्यानं बंद घराचं कुलूप तोडून सुमारे 2.5 लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आणि इतर वस्तू लंपास केल्यात. या प्रकरणी कागल पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल झाली आहे. कागल तालुक्यातील कसबा सांगाव सुळकूड मार्गावर असणाऱ्या प्रमोद माळी यांच्या घरात किरण पाटील हे कुटुंबियांसह भाडेकरू म्हणून राहतात. किरण पाटील हे कागल पंचतारांकित MIDCतील एका कंपनीत कामाला आहेत, तर त्यांची पत्नी एका लॅबोरेटरीत नोकरी करते. शुक्रवारी सकाळी 8:30 वाजता हे दाम्पत्य कामाला निघून गेले. श्रुतिका पाटील दुपारी जेवण करण्यासाठी घरी आल्या, त्यावेळी त्यांना घराच्या मुख्य दरवाजाचं कुलूप तोडल्याचं लक्षात आलं. त्यांनी पती किरण आणि शेजाऱ्यांना त्याची माहिती दिली. त्यांच्या घरातील कपाटातील साहित्य अस्ताव्यस्त पडलं होतं. तिजोरी उघडून त्यातील 2 लाख रुपये किमतीचं सोन्याचं गंठण, 24,000 रुपये किमतीचे कानातील झुमके, 30,000 रुपये किमतीची सोन्याची अंगठी आणि किचनमधील 4,000 रुपये किमतीचा तांब्याचा हंडा असा सुमारे 2,54,000 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरीला गेलाय. या प्रकरणी श्रुतिका पाटील यांनी कागल पोलीस ठाण्यात चोरीची फिर्याद दिली आहे. या चोरीचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक वैभव जमादार करत आहेत.